नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण शिखर परिषद 2024 वरील प्रश्न पाहणार आहोत. या एकाच व्हिडिओमध्ये जानेवारी ते डिसेंबर दरम्यान सर्व महत्त्वपूर्ण शिखर परिषदांचा समावेश करण्यात आलेला आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, G20 शिखर परिषद 2024चे आयोजन कोणी केले आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ब्राझील. ब्राझीलने G20 शिखर परिषद 2024चे आयोजन केलेलं आहे. या परिषदेचा हे 19वं संस्करण आहे. या परिषदेचं आयोजन रिओ डी जेनेरो, ब्राझील येथे करण्यात आलेलं आहे. या परिषदेचे अध्यक्ष लुला डे सिल्वा, जे की ब्राझीलचे राष्ट्रपती आहेत. या परिषदेची theme "Building a Just World and a Sustainable Planet". भारताच्या वतीने नरेंद्र मोदी उपस्थित होते. G20मध्ये एकूण 19 देश plus European Union plus African Union असा त्यांचा समावेश आहे. म्हणजे G20चं रूपांतरण G21 असे करण्यात आलेलं आहे. G20 countries पाहून घेऊया. G20ची स्थापना 26 सप्टेंबर 1999ला करण्यात आलेली आहे. G20चं रूपांतरण G21 असे करण्यात आलेले आहे. G20 countries पाहून घेऊया. USA, Canada, Japan, England, Germany, Italy, India, Australia, South Korea, Argentina, Brazil, चीन, Indonesia, Mexico, Russia, Saudi Arabia, Turkiye, European Union, African Union, France and South Africa. प्रश्न क्रमांक 2, दक्षिण आशियातील सर्वात मोठी सागरी शिखर परिषद सागर मंथन the great ocean dialogue 2024 कोठे आयोजित करण्यात आली आहे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, भारत. भारताच्या नवी दिल्ली येथे सागर मंथन the great ocean dialogue 2024 ही शिखर परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 3, आशिया स्वच्छ ऊर्जा शिखर परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सिंगापूर. सिंगापूर येथे आशिया स्वच्छ ऊर्जा शिखर परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 4, 16वे ब्रिक्स शिखर परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, रशिया. रशिया येथे 16वे ब्रिक्स शिखर परिषद 2024चे आयोजन करण्यात आलेले आहे. या परिषदेचे हे 16वे संस्करण आहे.
आयोजन कजान, रशिया येथे करण्यात आलेली आहे. ब्रिक्सची स्थापना 16 जून 2009 रोजी करण्यात आलेली आहे. ब्रिक्समधील सदस्य देश ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका, मिस्र, इथिओपिया, इराण, संयुक्त अरब अमिराती हे आहेत. प्रश्न क्रमांक 5, COP29चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अझरबैजान. अझरबैजान येथे COP29चे आयोजन करण्यात आलेले आहे. कॉपचा full form Conference of the Parties असे आहे. COP29चे अध्यक्ष मुख्तार बाबायेव हे आहेत. या परिषदेची theme "Investing in a Livable Planet for All" असे आहे. प्रश्न क्रमांक 6, महासागर शिखर परिषदेचे आयोजन कोणी केले आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इंडियन नेव्ही. इंडियन नेव्हीने महासागर शिखर परिषदेचे आयोजन केले आहे. या परिषदेचे हे तिसरं संस्करण आहे. प्रश्न क्रमांक 7, कोणत्या देशाने 16व्या UN जैवविविधता संमेलनामध्ये आपली अद्ययावत NBSAP म्हणजेच National Biodiversity Strategy and Action प्लॅनचे अनावरण केले आहे? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारत. भारताने 16व्या UN जैवविविधता संमेलनामध्ये आपली अद्ययावत NBSAP चे अनावरण केलेले आहे. या परिषदेचं आयोजन काली, कोलंबिया येथे करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 8, भारत आणि कोणता देश उद्योग परिवर्तनासाठी लीड ITच्या सहावे वार्षिक शिखर परिषदेचे सह अध्यक्ष बनले आहे? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, स्वीडन. या परिषदेचं आयोजन बाकू, अझरबैजान येथे झालेलं आहे. प्रश्न क्रमांक 9, 50वे G7 शिखर परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, इटली. इटलीतील अपुलिया या ठिकाणी 50 क्रमांकाचे G7 शिखर परिषद 2024चे आयोजन करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 10, जैवविविधता शिखर परिषद 2024 म्हणजेच COP16 चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोलंबिया. कोलंबियातील कैली या ठिकाणी जैवविविधता शिखर परिषद 2024 चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 11, प्रथम आशियाई बौद्ध शिखर परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी प्रथम आशियाई बौद्ध शिखर परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे.
प्रश्न क्रमांक 12, जागतिक मृदा संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी जागतिक मृदा संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 13, SCO summit 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कझाकिस्तान. कझाकिस्तान या ठिकाणी SCO summit 2024चे आयोजन करण्यात आलेले आहे. SCOचे मुख्यालय आहे बीजिंग, चीन. SCOचे सध्याचे महासचिव आहेत झांग मिंग. प्रश्न क्रमांक 14, 18व्या भारतीय प्रवासी दिन परिषद 2025चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ओडिसा. ओडिसा भुवनेश्वर या ठिकाणी 18व्या भारतीय प्रवासी दिन परिषद 2025चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 15, Indian game developers conference IGDC चे 16वे संस्करण कोठे सुरू झाले आहे? 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हैदराबाद. हैदराबाद येथे 16वे इंडियन गेम डेव्हलपर्स कॉन्फरन्स सुरू झालेले आहे. प्रश्न क्रमांक 16, 44 आणि 45वे आशियान शिखर परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वियनतियाने. वियनतियाने, लाओस या ठिकाणी 44 आणि 45 क्रमांकाचे आशियान शिखर परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 17, पर्यावरण संरक्षण समितीची 26वी बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? 17व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, केरळ. केरळमधील कोची या ठिकाणी पर्यावरण संरक्षण समितीची 26वी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 18, क्वाड लीडर्स summit 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 18व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अमेरिका. अमेरिका येथे क्वाड लीडर्स summit 2024चे आयोजन करण्यात आलेले आहे. क्वाड लीडर्स समिटमधील सदस्य देश अमेरिका, भारत, जपान आणि ऑस्ट्रेलिया असे आहेत. प्रश्न क्रमांक 19, 25 क्रमांकाची दक्षिण आशियाई दूरसंचार नियामक परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 19व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी दक्षिण आशियाई दूरसंचार नियामक परिषद 2024चे आयोजन करण्यात आलेले आहे.
प्रश्न क्रमांक 20, ब्रिक्स साहित्य फोरम 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 20व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, रशिया. रशियातील कजान या ठिकाणी ब्रिक्स साहित्य फोरम 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 21, ब्रिक्सच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रशिया. रशियातील सेंट पीटर्सबर्ग येथे ब्रिक्सच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 22, सेमिकॉन इंडिया 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 22व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमधील ग्रेटर नोएडा या ठिकाणी सेमिकॉन इंडिया 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 23, आंतरराष्ट्रीय बौद्ध मीडिया संमेलन 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 23व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बौद्ध मीडिया संमेलन 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 24, तिसरी लोकशाही शिखर परिषद 2024चे आयोजन कोठे केले आहे? 24व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, साऊथ कोरिया. साऊथ कोरिया या ठिकाणी तिसरी लोकशाही शिखर परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 25, ग्लोबल AI शिखर परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 25व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हैदराबाद. हैदराबाद या ठिकाणी ग्लोबल AI शिखर परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 26, ग्रीन हायड्रोजन इंडिया 2024ची दुसरी आंतरराष्ट्रीय परिषद कोठे आयोजित केली जाईल? 26व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारत मंडपम, नवी दिल्ली. भारत मंडपम, नवी दिल्ली या ठिकाणी ग्रीन हायड्रोजन इंडिया 2024ची दुसरी आवृत्ती आयोजित केली जाईल. प्रश्न क्रमांक 27, जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 27व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नेदरलँड. नेदरलँडमधील रॉटरडॅम या ठिकाणी जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 28, भारत आणि युनेस्कोने मुख्य विज्ञान सल्लागार गोलमेज बैठक कोठे आयोजित केली आहे? 28व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पॅरिस, फ्रान्स. पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी भारत आणि युनेस्कोने मुख्य विज्ञान सल्लागार गोलमेज बैठकीचे आयोजन केले आहे.
प्रश्न क्रमांक 29, ग्लोबल एरोस्पेस शिखर परिषद 2024 चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 29व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, संयुक्त अरब अमिराती. संयुक्त अरब अमिरातीमधील अबुधाबी या ठिकाणी ग्लोबल एरोस्पेस शिखर परिषद 2024 चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 30, धर्म धम्म संमेलन 2024 चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 30व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गुजरात. गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी धर्म धम्म संमेलन 2024 चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 31, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या बैठकीचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 31व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंडमधील दावोस या ठिकाणी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 32, जॉईंट कमांडर्स कॉन्फरन्सच्या बैठकीचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 32व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमधील लखनौ या ठिकाणी जॉईंट कमांडर्स कॉन्फरन्सच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 33, कोणत्या देशाने प्रथम आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघ आणि जागतिक दूरसंचार मानकीकरण असेंब्ली परिषद यांचे आयोजन केले आहे? 33व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारत. भारताने प्रथम आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघ आणि जागतिक दूरसंचार मानकीकरण असेंब्ली परिषद यांचे आयोजन केले आहे. प्रश्न क्रमांक 34, नॉन अलाइन्ड मुवमेंट म्हणजेच नाम या परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 34व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, युगांडा. युगांडा या देशातील कंपाला या ठिकाणी नाम या परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 35, ग्लोबल एरोस्पेस शिखर परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 35व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, संयुक्त अरब अमिरात. संयुक्त अरब अमिरातमधील अबुधाबी या ठिकाणी ग्लोबल एरोस्पेस शिखर परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 36, कोणत्या देशाने दुसऱ्या आशिया पॅसिफिक मंत्रिस्तरीय परिषद नागरी विमान वाहतूक या विषयावर आयोजित केली आहे? 36व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारत. भारत देशाने दुसऱ्या आशिया पॅसिफिक मंत्रिस्तरीय परिषद नागरी विमान वाहतूक या विषयावर आयोजित केली आहे.
प्रश्न क्रमांक 37, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर परिषद स्पेक्ट्रम 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 37व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली, भारत. नवी दिल्ली, भारत या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर परिषद स्पेक्ट्रम 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 38, नवी दिल्लीतील राष्ट्रपती भवन येथे झालेल्या राज्यपालांच्या 52व्या परिषदेचे अध्यक्षपद कोणी भूषवले आहे? 38व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू यांनी नवी दिल्लीतील राष्ट्रपती भवन येथे झालेल्या राज्यपालांच्या 52व्या परिषदेचे अध्यक्षपद भूषवले आहे. प्रश्न क्रमांक 39, चौथ्या राष्ट्रीय हिंदी विज्ञान परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 39व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमधील भोपाळ या ठिकाणी चौथ्या राष्ट्रीय हिंदी विज्ञान परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 40, कोणत्या देशाने कृषी अर्थशास्त्रज्ञांची आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन केले आहे? 40व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारत. भारत देशाने कृषी अर्थशास्त्रज्ञांची आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन केले आहे. प्रश्न क्रमांक 41, Global Conference on Space Research म्हणजेच कॉस्पर या परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 41व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दक्षिण कोरिया. दक्षिण कोरियातील बुसान या ठिकाणी कॉस्पर या परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 42, कोणता देश ICCच्या वार्षिक परिषदेचे आयोजन करेल? 42व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, श्रीलंका. श्रीलंका हा देश ICCच्या वार्षिक परिषदेचे आयोजन करेल. प्रश्न क्रमांक 43, पहिला जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 43व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गोवा. गोवा या ठिकाणी पहिला जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 44, ग्लोबल इंडिया AI shikhar परिषद 2024 चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 44व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी ग्लोबल इंडिया AI shikhar परिषद 2024 चे आयोजन करण्यात आले आहे.
प्रश्न क्रमांक 45, 22वे वार्षिक भारत रशिया shikhar sammelan 2024 चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 45व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रशिया. रशियातील मॉस्को या ठिकाणी वार्षिक भारत रशिया शिखर परिषद 2024 चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 46, भारताद्वारे पहिल्यांदा युनेस्को वर्ल्ड हेरिटेज कमिटी सेशनचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? 46व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली. नवी दिल्लीतील भारत मंडपम या ठिकाणी भारताद्वारे पहिल्यांदा युनेस्को वर्ल्ड हेरिटेज कमिटी सेशनचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 47, उत्तर अटलांटिक करार संघटना नाटो चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 47व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अमेरिका. अमेरिका या ठिकाणी नाटोचे आयोजन करण्यात आलेले आहे. नाटोचा full form North Atlantic Treaty Organization असे आहे. त्यालाच मराठीमध्ये उत्तर अटलांटिक करार संघटना असे सुद्धा म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 48, हिंदी साहित्य परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 48व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ओडिसा. ओडिसामधील कोरापूट या ठिकाणी हिंदी साहित्य परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 49, बॉन हवामान परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 49व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जर्मनी. जर्मनी या ठिकाणी बॉन हवामान परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 50, आंतरराष्ट्रीय कामगार परिषद ILC 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 50व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड या ठिकाणी ILC 2024चे आयोजन करण्यात आलेले आहे. ILCचा full form International Labour Corporation असे आहे. त्यालाच मराठीमध्ये आंतरराष्ट्रीय कामगार परिषद असे सुद्धा म्हटले जाते. या संस्थेचं मुख्यालय जिनेवा येथे आहे. प्रश्न क्रमांक 51, दुसरे AI शिखर परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 51व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, B आणि C दोन्ही, म्हणजेच ऑप्शन बी ब्रिटन आणि ऑप्शन सी दक्षिण कोरिया या दोन्ही देशांमध्ये दुसरे AI शिखर परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 52, पहिली वैयक्तिक महासागर दशक परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 52व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, स्पेन. स्पेनमधील बार्सिलोना या ठिकाणी पहिली वैयक्तिक महासागर दशक परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे.
प्रश्न क्रमांक 53, अमरावती ड्रोन शिखर परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 53व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अमरावती. अमरावती या ठिकाणी अमरावती ड्रोन शिखर परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 54, आयुष मेडिकल व्हॅल्यू ट्रॅव्हल summit 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 54व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मुंबई. मुंबई या ठिकाणी आयुष मेडिकल व्हॅल्यू ट्रॅव्हल summit 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 55, 16वा वर्ल्ड फ्युचर एनर्जी summit 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 55व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, संयुक्त अरब अमिरात. संयुक्त अरब अमिरातमधील अबुधाबी या ठिकाणी 16व्या वर्ल्ड फ्युचर एनर्जी summit 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 56, पहिल्या अणुऊर्जा शिखर परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 56व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बेल्जियम. बेल्जियममधील ब्रुसेल्स या ठिकाणी पहिल्या अणुऊर्जा शिखर परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 57, वर्ल्ड गव्हर्नमेंट summit 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 57व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, UAE. UAE या देशातील दुबई या ठिकाणी वर्ल्ड गव्हर्नमेंट summit 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 58, रायसीना डायलॉग 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 58व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारत. भारतामधील नवी दिल्ली या शहरामध्ये रायसीना डायलॉग 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 59, महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांची अखिल भारतीय परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? 59व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, राजस्थान. राजस्थानमधील जयपूर या शहरामध्ये महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांची अखिल भारतीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 60, कोणत्या देशाने पहिली Asian India Track 1 cyber पॉलिसीचे आयोजन केले आहे? 60व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सिंगापूर. सिंगापूर या देशाने पहिली एशियन इंडिया ट्रॅक 1 सायबर पॉलिसीचे आयोजन केले आहे. प्रश्न क्रमांक 61, इंडिया डिजिटल ॲग्रिकल्चर कॉन्फरन्स 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 61व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी इंडिया डिजिटल ॲग्रिकल्चरल कॉन्फरन्स 2024 आयोजित करण्यात आले आहे.
प्रश्न क्रमांक 62, रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी 41वे ICGच्या कमांडरच्या बैठकीचे आयोजन कोठे केले आहे? 62व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवी दिल्ली. रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी 41वे ICGच्या कमांडरच्या बैठकीचे आयोजन नवी दिल्ली येथे केले आहे. प्रश्न क्रमांक 63, कॉमनवेल्थ संसदीय संघटना 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 63व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारत. भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी कॉमनवेल्थ संसदीय संघटना 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 64, जागतिक अक्षय ऊर्जा गुंतवणूकदारांची बैठक आणि प्रदर्शनांमध्ये कोणत्या राज्याने सर्वाधिक पुरस्कार जिंकलेले आहे? 64व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गुजरात. गुजरात राज्याने जागतिक अक्षय ऊर्जा गुंतवणूकदारांची बैठक आणि प्रदर्शनामध्ये सर्वाधिक पुरस्कार जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक 65, जागतिक अन्न नियामक परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 65व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी जागतिक अन्न नियामक परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 66, एशियन पॅसिफिक मिनिस्ट्रियल कॉन्फरन्स 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 66व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी एशियन पॅसिफिक मिनिस्ट्रियल कॉन्फरन्स 2024 आयोजित केले गेले आहे. प्रश्न क्रमांक 67, G20 कृषी मंत्रिस्तरीय बैठक 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 67व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ब्राझील. ब्राझील या ठिकाणी G20 कृषी मंत्रिस्तरीय बैठक 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 68, आंतरराष्ट्रीय योग दिवस 2024 निमित्त केंद्रीय योग संशोधन परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 68व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कर्नाटक. कर्नाटकमधील बेंगळुरू या ठिकाणी केंद्रीय योग संशोधन परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 69, इंटरपोल 2023चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 69व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ऑस्ट्रिया. ऑस्ट्रिया या देशातील व्हिएना या ठिकाणी इंटरपोल 2023चे आयोजन करण्यात आले आहे.
प्रश्न क्रमांक 70, हिंदी महासागर परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 70व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशामध्ये हिंदी महासागर परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 71, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सफाई मित्र संमेलन 2024चे आयोजन कोठे केले आहे? 71व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उज्जैन. उज्जैन या ठिकाणी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सफाई मित्र संमेलनाचे आयोजन केले आहे. प्रश्न क्रमांक 72, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक अक्षय ऊर्जा गुंतवणूकदार परिषद 2024चे उद्घाटन कोठे केले आहे? 72व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गांधीनगर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक अक्षय ऊर्जा गुंतवणूकदार परिषदेचे उद्घाटन गांधीनगर येथे केले आहे. प्रश्न क्रमांक 73, 19वे CII Bharat Africa व्यापार परिषद 2024 चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 73व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारत. भारतामध्ये भारत आफ्रिका व्यापार परिषद 2024चे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 74, The Voice of Global South समिती 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 74व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारतामध्ये The Voice of Global South समिती 2024चे आयोजन करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.